नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी वनरक्षक प्रियांका, वनवृत्त चंद्रपूर, आपले सर्वांचे forest guard प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला ठाणे या वनवृत्ताचा कट ऑफ किती लागला होता 2023-24साठी तो मी जागेनिहाय सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरण्यासाठी कोणत्या जिल्ह्याचा फॉर्म मी भरावं याची कल्पना येऊ शकते. तर ठाणे वनवृत्तामध्ये अंतिम निवड यादी आहे ही 2023 या भरती प्रक्रियेची. अराखीव, ओपन, जनरल ह्याचे एकूण जागा 20 आल्या होत्या, परंतु ह्या 10 जागा ज्या सॉरी 11 जागा आहेत त्या ॲड झाल्या. त्या कोणत्या? ज्यांना अंशकालीन उमेदवार होते त्यांच्या 6 उमेदवार मिळाले नाही आणि रोजंदारी मजूर ते 5 उमेदवार मिळाले नाही. त्यामुळे ठाणे या जिल्ह्यात एकूण सर्वसाधारणची यादी ही 31 पदं झाली आणि 31 पदांचा कट ऑफ लागला. तर टॉपरला 178 मार्क्स होते. पहा मित्रांनो, किती मार्क्स होते, 178. आणि त्याच्यानंतर हा कट ऑफ किती लागला होता, तर 31 जागा होत्या, हा कट ऑफ हा 166चा लागला होता. ठाण्याचा ओपन मेलचा कट ऑफ हा 166 लागला होता अराखीव. आणि ओपन फिमेल म्हटलं तर सर्वसाधारण अराखीव 164ची टॉपर होती मुलगी. आणि त्या जागा किती होत्या, हां तिथं वरती सांगितल्या. तर ह्या जागा सर्व मिळून 13 जागा होत्या. तर 13 जागांचा कट ऑफ 26 जागा आहेत, 26 जागांचा कट ऑफ हा 162 लागला होता. ओपन महिलेचा कट ऑफ ठाणे वनवृत्ताचा 162, इतकंच लक्षात ठेवा, 162 कट ऑफ, ठीक आहे. त्याच्यानंतर ही प्रतीक्षा यादी नका लक्षात ठेवू मित्रांनो. त्याच्यानंतर आहे स्पोर्ट्स. स्पोर्ट्समध्ये एकूण 4 पदं होती ठाण्यासाठी, त्याचा कट ऑफ लागला होता 162. त्याच्यानंतर माजी सैनिक आहेत, त्याचे एकूण 14 पदं होती. अराखीवचे माजी सैनिक, त्यांचे 14 जागांचा कट ऑफ हा 125 लागला होता. त्याच्यानंतर अंशकालीन कर्मचारी आहेत, एकूण 8 पदे होती, त्यातले फक्त 2च मिळाले, 73चा कट ऑफ लागला होता. म्हणजे जितके कमी मार्क्स असते तरी पण त्यांचं होऊन गेलं असतं. मग ह्याच 8पैकी दोनच मिळाले अंशकालीन पदवीधर, म्हणजे पदवीधर अंशकालीन कर्मचारी, ज्यांचे आता 6 जागा उरल्या त्या ओपनमध्ये गेल्या आणि ओपनच्या जागा वाढल्या. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, ते भूकंपग्रस्ताला एकच जागा होती तर 148 कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त अराखीवचेच चालू आहे, सर्वांना लक्षात ठेवा. प्रकल्पग्रस्ताचे एकूण 4 जागा होत्या आणि 4 जागाचा कट ऑफ हा 152 लागला होता. तुम्ही हे सर्व लिहून घ्या मित्रांनो, आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो आणि आपला कट ऑफ किती लागणार त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याचा लिहात जा. मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ सांगत जाईल. आता हा झाला. त्याच्यानंतर होमगार्ड येते. तर होमगार्डला अराखीव होमगार्ड एकूण 4 पदं होती आणि 4 पदांचा कट ऑफ हा 158 लागला होता. त्याच्यानंतर अनाथ जे आहे ऑर्फन, त्याची 2 पदं होती, म्हणजे 2 जागा होत्या ऑर्फनला, तर 119चा कट ऑफ लागला होता.
त्याच्यानंतर संस्थाबाह्य अनाथ, म्हणजे आता हे अनाथांचे प्रकार राहते, ORP non institutional आणि ORP इन्स्टिट्यूशनलचे 2 होते, तर 119 लागला होता. आणि जो एक पद होतं अनाथचं संस्थाबाह्य येते ते 154 लागला होता त्याचं मेरिट. त्याच्यानंतर मित्रांनो समोर चालून गेला तर येथे अनुसूचित जाती म्हणजे SC category, त्याच्यामध्ये सुद्धा अंशकालीनचे म्हणजे यांचे एकूण 8 होते, पण याचे अंशकालीन 2 आले आणि रोजंदारी मजुरीचे 2 ॲड झाले, असे एकूण 12 झाले यांचे. पण सर्वसाधारण पहिले SC कॅटेगरीचे जे उमेदवार होते त्यांच्यासाठी 8च जागा होत्या, तर एकूण झाले 12. तर 12चा कट ऑफ हा 158 लागला होता. SC category Thane cut off 158. आणि अनुसूचित महिला एकूण 7 पदं होती मित्रांनो, तर 7 पदाचा अनुसूचित महिलाचा 152 कट ऑफ लागला होता. SCचा कट ऑफ 152 ठाणे जिल्हा. त्याच्यानंतर माजी सैनिक जे आहेत एक्स सर्व्हिसमॅन, एकूण 3 पदं होती, त्यांचा कट ऑफ हा 86 लागला होता. ठीक आहे. त्यानंतर सर्वसाधारण ST अनुसूचित जमाती, त्यातसुद्धा अंशकालीन 3 आले होते आणि रोजंदारी 3 आले होते. टोटल 6 जागा होत्या, पण हे 3 इकडं वाढले आणि रोजंदारी मजूर 3 आले, एकूण 12 झाले. मग अनुसूचित जमातीत सुद्धा अंशकालीन उमेदवार मिळाले नाही आणि रोजंदारी उमेदवारही मिळाले नाही. तर कुणी असेल तर त्यांनी नक्कीच विचार करायचा. त्यानंतर 12 पदे झाली एकूण. तर ST कॅटेगरीचा मेलचा कट ऑफ लागला होता 158, लक्षात घ्या 158. आणि फिमेल आहे ST कॅटेगरीचे 8 पदं होती, तर त्यांचा कट ऑफ हा एकूण लागला होता 152. ठीक आहे. त्यानंतर खेळाडू जे आहे ST जमात ST याचे कॅटेगरीचे एकच पद होतं, 152 कट ऑफ लागला होता. माजी सैनिकचे एकूण 5 होते जागा, तर 5 जागाचा 79 कट ऑफ लागला होता. अनुसूचित जमातीतील माजी सैनिक 5 जागा होत्या, एकूण कट ऑफ लागला यांचा 79. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे, एकच जागा होती मित्रांनो, त्याचा कट ऑफ लागला 144. त्याच्यानंतर होमगार्डमध्ये येते, होमगार्डची एक जागा होती, 156 कट ऑफ लागला. त्यानंतर समोर गेला तर आपल्याला इथे अराखीव VJA general, त्याच्या एकूण 4 जागा होत्या आणि याच्यातसुद्धा VJA मधील अंशकालीन उमेदवार 1 मिळाला नाही आणि रोजंदारी मजूर 1 मिळाला नाही, तर एकूण ते जागा होत्या त्या सर्वसाधारणमध्ये ॲड झाल्या, एकूण जागा झाल्या 6. आणि सर्वसाधारण VJAचा कट ऑफ लागला होता 160. 160वर किती मुलं आहेत पहा मित्रांनो, 162 2 आहेत आणि 160वर पहा 4 मुलं 160वर आहे. त्याच्यानंतर प्रतीक्षा यादीसुद्धा पूर्ण 160वर लागली आहे. म्हणजे तुम्ही असं विचार नका करू की 160ला क्लोज झालं म्हणजे माझं होऊनच जाईल. हे 160 मार्क्स सेम आहेत, ह्या खालच्या मुलाचं वय कमी असेल आणि वरच्या मुलाचं वय जास्त असेल म्हणून त्याला फायदा झाला. तर तुम्ही कधीही 1-2 मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा. आता येथे VJ कॅटेगरीच्या महिला एकूण 4 पदं होती, 150 कट ऑफ लागला. त्याच्यानंतर माजी सैनिक आहे, एकूण 3 पदं होती, तर त्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे मित्रांनो, 108 कट ऑफ लागला आहे माजी सैनिक. आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण येथे NTB यांनासुद्धा अंशकालीन उमेदवार मिळाले नाही एक आणि रोजंदारी मजूर एक मिळाले नाही. एकूण दोनच जागा होत्या, तर टोटल जागा यांच्या 4 झाल्या. तर यांचा मेल कॅटेगरीचा कट ऑफ लागला आहे 156 आणि महिला कॅटेगरीच्या एकूण 4 जागा होत्या, तर कट ऑफ लागलेला आहे 146. NTB महिला 146 आणि NTB पुरुष 154. त्यानंतर माजी सैनिक एक पद होतं, 105 कट ऑफ लागला. त्यानंतर सर्वसाधारण NTC एकूण 4च जागा होत्या, पण अंशकालीन मिळाला नाही यांचा NTCचा सुद्धा, तर एक जागा ॲड झाली आणि एकूण 5 पदं तयार झाली. तर 5 जागासाठी कट ऑफ 164 लागला होता आणि महिलांचा एकूण 2च पदं होती NTCचे, तर 158 कट ऑफ लागला होता. म्हणजे कट ऑफ खूप हाय गेला होता मित्रांनो. एक सर्व्हिसमॅन आहे, त्यांचा एक पद होतं, 124 कट ऑफ लागला होता. आणि सर्वसाधारण NTD एकूण 2 पदं होती, NTDचा कट ऑफ हे सुद्धा 166 लागला होता आणि महिला NTD एकूण 2 पदं होती, यांचा कट ऑफ 154 लागला होता. त्याच्यानंतर इथंच मागास वर्ग म्हणजे OBC एकूण त्यांच्या 14 जागा आल्या होत्या, पण झालं काय, OBCतील सुद्धा अंशकालीन 7 उमेदवार मिळाले नाही आणि रोजंदारीचे 7 उमेदवार मिळाले नाही, असे एकूण 7 आणि 7 14 आणि हे 14 एकूण 28 जागा झाल्या. मग OBCसाठी 28 जागांचा कट ऑफ हा पहा मित्रांनो किती लागला, 158 लागला आहे. म्हणजे 28 जागा असून सुद्धा 158 कट ऑफ हा OBCचा लागला आहे. आणि त्यानंतर महिलांच्या एकूण 20 जागा होत्या OBC कॅटेगरीच्या, तर OBCच्या एकूण 20 जागांमध्ये महिलांचा कट ऑफ हा 155 लागलेला आहे. त्यानंतर खेळाडू आहेत 3 जागा होत्या, 144 कट ऑफ लागला. माजी सैनिक आहे एकूण 9 जागा होत्या, तर त्यांचा कट ऑफ हा 120 लागलेला आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त येथे OBCच्या 2 जागा होत्या, 125 कट ऑफ लागला आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे एकूण 3 जागा होत्या, 146 कट ऑफ लागला. त्याच्यानंतर होमगार्ड आहेत 2 पदं होती, 158 लागला कट ऑफ त्यांचा. त्यानंतर विशेष मागास वर्ग म्हणजे SBC आहे, ते 2 पदं होते, त्यांचा कट ऑफ सुद्धा 156 लागला आहे, लक्षात ठेवा. आणि महिला SBCचा कट ऑफ हा 152 लागलेला आहे. त्यानंतर EWS येते आर्थिकदृष्ट्या दुर्बल एकूण 7 पदच होती, त्यात रोजंदारी मजूरचे 2 ॲड झाले, अंशकालीनचे 3 ॲड झाले, मग असे एकूण 12 ॲड झाले. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल पुरुष उमेदवार EWS पुरुष उमेदवाराचा हा कट ऑफ लागला 162 आणि महिलांचा एकूण 7 पदं होती, तर एकूण कट ऑफ लागला हा 160. त्यानंतर माजी सैनिक आहे EWS माजी सैनिक 3 पदं होती, कट ऑफ लागला 121.
तर अशा प्रकारे हा कट ऑफ आहे मित्रांनो, याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तर तुम्ही हा प्रत्येक आपल्या कास्टचा आणि आपल्या जागेनुसार हा कट ऑफ आहे ठाणे जिल्ह्याचा. तर तुम्ही हे जागांचा कट ऑफचा विचार करून अभ्यास करा आणि फॉर्म भरण्याला प्राधान्य द्या. कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा कोणत्या सर्कलसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर ही आहे सर्वसाधारण कट ऑफ यादी, अंतिम कट ऑफ यादी आहे. यानुसारच तुमचं मेरिट ठरलं गेलं आणि जॉईनिंग तर लगेच मिळून जाते, त्यामुळे तुम्ही अभ्यास जोरात करा. यानंतरचा कट ऑफ मी तुम्हाला सांगेल गडचिरोली जिल्ह्याचा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, SHARE आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.